महाशिवरात्रीचा किंवा श्रावणी सोमवारचा उपवास म्हणजे त्या दिवशी वरईचा वापर केला जात नाही आणि जरासुद्धा वरई वापरायची नाही म्हणजे मग आपल्याला ऑप्शन काय उरतो तर तो म्हणजे बटाटा आणि साबुदाणा. पण जरासुद्धा बटाट्याचा वापर न करता एकही थेंब तेल, तूप किंवा बटाटा काहीही न वापरता दिवसभर मऊ लुसलुशीत राहणारे हे उपवासाचे फुलके तयार केलेले आहेत. हे फुलके तयार करताना हे इतके छान मौसूद होतात. बरं, आपण यामध्ये असं काही साहित्य वापरलं आहे की ज्यामुळे ज्यांना वेट लॉस करायचा आहे, डायबिटीज आहेत किंवा जे डाएट करत आहेत त्यांच्यासाठी शुद्ध आणि सात्विक असा हा उपवासाचा बेत आहे. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे आपण एका पॅनमध्ये साधारण आपली जी आमटीची वाटी असते त्या वाटीने एक वाटी म्हणजे 100 ग्रॅम इतके हे नेहमीचे साधे साबुदाणे घेतलेले आहेत. साबुदाणा आपण बऱ्याचदा भिजवायला विसरतो किंवा साबुदाणाची आपल्याला जर का खिचडी बनवायची असेल तर बराच वेळ आधी साबुदाणा भिजवावा लागतो, पण या पद्धतीमध्ये जरासुद्धा साबुदाणा भिजवावा लागत नाही. मी साबुदाणे हलकेसे असे भाजून घेतले आणि ते एका ताटामध्ये असे काढून ठेवलेले आहेत. हे साबुदाणे आपल्याला थोडा वेळ असेच थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचे आहेत. तोवर इथे मी उकडलेले हे रताळे घेतलेत. पण रताळे मात्र जेव्हा आपण उकडायला ठेवतो त्यावेळेस असे हे पातळ काप तयार करायचे, त्यानंतर त्याचे सालं काढायचे आणि मग ते किसून घ्यायचे. साधारणपणे या किसणीने मी हे सगळे रताळे किसून घेतलेले आहेत. इथे साबुदाणे थंड झाल्यानंतर मग हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि झाकण लावून आपल्याला अगदी बारीक असं पीठ दळून आणायचं आहे. किंवा जर तुमच्याकडे रेडीमेड साबुदाण्याचं पीठ असेल ना तर उत्तम, मग ही आपल्याला सगळी प्रक्रिया करण्याची गरज नाही. साबुदाण्याचं पीठ हे असं चाळून घ्यायचं. आता ह्यामध्ये जेवढं बसेल तेवढं साबुदाण्याचं पीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथे मी बऱ्यापैकी साबुदाण्याचं पीठ हे घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर थोडंसं पीठ आपण हा पराठा लाटण्यासाठी किंवा याला फुलके म्हणू शकता, हा फुलका लाटण्यासाठी तुम्ही बाजूला काढून ठेवायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी फक्त मीठ घालणार आहे. जर तुम्हाला यामध्ये जिऱ्याची भरड, चिली फ्लेक्स, हिरव्या मिरचीची भरड, बारीक चिरलेली जर कोथिंबीर आवडत असेल तर ती, जे काही तुम्ही उपवासाला खात असाल ते काहीही जिन्नस घातले तरीही चालेल. आणि थोडं थोडं हे असं चांगलं मळून घ्यायचं आहे. अगदी जर आपल्याला कुठे गरज वाटली, पीठ खूपच कोरडं होतंय असं वाटलं तर मात्र पाण्याचा हात लावून मऊसूत मळून घेऊ शकता. कारण साबुदाण्याचं पीठ आहे, जस जसा वेळ जातो तस तसं ते घट्ट होत जातं. त्यामुळे थोडा थोडा पाण्याचा हात लावून चांगलं मऊसूत असं कणिक भिजवून घ्यायची. आपण जशी पोळ्यांची कणिक भिजवतो ना तशीच मऊसूत भिजवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि एक 5-10 मिनिटं आपण असंच बाजूला ठेवूया. तेवढ्या वेळात आपण यासोबत खाण्यासाठी एक चटणी तयार करतोय. मी इथे ओल्या खोबऱ्याचे काप, थोडेसे भाजलेले दाणे, त्यानंतर 1-2 चमचे इथे मी दही घातलेलं आहे. हिरव्या मिरच्यांचे आवडीप्रमाणे तुकडे घालायचे आहेत. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आणि जर तुम्हाला यामध्ये आलं किंवा जिरे आवडत असेल तर ते घातलेत तरीही चालेल, पण मी इथे आल्याचा वापर केलेला नाहीये. त्यानंतर यामध्ये चवीसाठी थोडीशी साखर घालायची आणि मूठभर कोथिंबीर घालायची. जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही लिंबाचा रस दह्याऐवजी वापरलात तरीही चालेल. मस्त अशी आंबट तिखट चटपटीत चवीची आपली ही उपवासाची चटणी बनवून तयार झाली आहे. आता ही थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तोवर इथे आपले गरमागरम मस्त असे फुलके तयार करून घेऊया. इथे पीठ ना थोडंसं घट्ट जर वाटत असेल तर मग मात्र तुम्ही लगेच याला थोडासा पाण्याचा हात लावून चांगलंसं मळून घ्यायचं आहे, कारण साबुदाण्याचं पीठ आहे ना, साबुदाणे बरेचसे पाणी शोषून घेतात आणि पीठ ना कोरडं होतं. त्यामुळे जर का गरज असेल तर पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं आणि आपण घेतलेल्या या प्रमाणामध्ये बरोबर 6 मध्यम आकाराचे फुलके बनवून तयार होतात. बघा असे मस्त छान ही लाटी अशी तयार करून घ्यायची. हातावर चांगलं मळून घ्यायचं म्हणजे कुठेही शक्यतोवर क्रॅक जात नाही. आणि मग आपण ठेवलेल्या आहे साबुदाण्याच्या कोरड्या पिठामध्ये घोळवून हे आपल्याला फुलका लाटून घ्यायचा आहे. साबुदाण्याचं पीठ आहे ना हळूहळू कोरडं होत जातं आणि यामध्ये जे आपण रताळ वापरलेलं आहे, रताळ्याला स्टार्च अगदीच कमी असतात. जर तुम्ही वेट लॉस करत असाल किंवा डायबेटिक असाल तर डायबेटिकसाठी सुद्धा रताळं खाल्लं तर योग्यच आहे. त्यामुळे तुम्ही रताळ्याचा हा पराठा सहजपणे बनवून खाऊ शकता. आता हे असे मी काठ सुद्धा थोडेसे डब्याच्या झाकणाने सारखे करून घेतलेले आहेत आणि मग नंतर हा असा मोठा पोळीसारखा फुलका लाटून घेतलेला आहे. साधारण पातळसरच हा लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी तवा गरम केलेला आहे आणि यावर हा आपल्याला फुलका घालून घ्यायचा. सुरुवातीला पहिली जी बाजू आहे ना ती आपल्याला फार वेळ शेकायची नाहीये, हे लगेच आहे ना असा सुटून येतो. बघा हलकासा असा हा तव्यावरून सुटायला लागला की लगेच आपल्याला पहिली बाजू उलटवून घ्यायची आहे. साधारण 30 सेकंदापर्यंत पहिली बाजू शेकू दिली आणि त्यानंतर दुसरी बाजू मात्र आपल्याला चांगली हलकेसे डाग येईपर्यंत खरपूस अशी शेकवून घ्यायची आहे. रताळं हे कंदमूळ खाण्यासाठी अतिशय योग्य आहे. मुळात म्हणजे ज्यांना डायबिटीस आहे, त्यांना बटाटा चालत नाही, त्यांच्यासाठी तर हे खूप फायदेशीर आहे किंवा जे कोणी वेट लॉस करत असेल त्यांच्यासाठी सुद्धा हा पराठा अतिशय फायदेशीर आहे, कारण आपण यामध्ये जरा सुद्धा तेल, तूप, बटाटा कसलाही वापर केला नाहीये. आता बघा असे डाग येईपर्यंत ही बाजू शेकून दिली आणि मग उलटल्यानंतर थोडंसं उलटण्याने कडा अशा शेकवून घेतल्या. मस्त असा टम्म आपला फुग्याप्रमाणे गुबगुबीत असा हा पराठा फुलला आहे. बघा काय मस्त असे हे आपले उपवासाचे फुलके म्हणा किंवा पराठे काहीही तुम्ही याला म्हणू शकता, हे असे तयार झालेले आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तेल किंवा तुपाचा वापर करू शकता, पण मी सांगेन जरा सुद्धा तेलाचा किंवा तुपाचा वापर न करता सुद्धा अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा हा फुलका अतिशय मऊसूद राहतो. आणखीन एक मी इथे फुलका तयार करून घेतलेला आहे, तो सुद्धा शेकवून दाखवते. पहिली बाजून आपल्याला अगदी कमी शेकवायची आहे. हा असा बघा पहिली बाजू थोडीशी शेकवली की लगेच आहे ना आपल्याला हा उलटून घ्यायचा. गॅसची आच मोठी करायची आहे आणि मोठ्या आचेवर चांगले डाग येईपर्यंत हा फुलका शेकू द्यायचा आहे आणि मग मस्त असा गुबगुबीत पुरणपोळी जशी फुगावी ना तसा हा मस्त असा गुबगुबीत फुगतो आणि मुळात म्हणजे ना अतिशय मऊ लुसलुशीत होतो. बघा काय मऊ लुसलुशीत हा आपला फुलका बनवून तयार झालेला आहे. आणि जर तुम्हाला नुसताच खायचा असेल ना तर मग मात्र तुम्ही यामध्ये चिली फ्लेक्स किंवा हिरव्या मिरचीची आणि जिऱ्याची भरड सुद्धा घालू शकता. असे हे खरं तर टोपलीमध्ये काढायचे म्हणजे याला वाफ धरत नाही. आणि यातीलच एक फुलका आम्ही दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा असाच ठेवून पाहिला होता की खरंच हे मौसूद राहतात का, तर अगदी मस्त मौसूद असे राहतात. आणि बघा अतिशय छान असे मऊ लुसलुशीत हे आपले फुलके बनवून तयार झालेले आहेत. एकही थेंब तेलाचा तुपाचा कसलाही वापर न करता हे फुलके आपले तयार झालेले आहेत. नेहमी नेहमी साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा आलेला असतो किंवा त्यामध्ये बरंच आपल्याला तेला तुपाचा वापर करावा लागतो, तर अशा वेळी तुम्ही हे झटकेपट तयार होणारे दीर्घकाळापर्यंत मौसूद राहणारे उपवासाचे फुलके त्यासोबत ही अशी चटपटीत चवीची चटणी बनवून तयार करू शकता. मी इथे काही खजूर उपवासाचे बिना साखरेचे बिना गुळाचे हे लाडू तयार केलेले आहेत, उपवासाचं लोणचं आणि गारेगार काकडी. तुम्हाला हा आजचा बेत कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.